सोलापूर बसस्थानकामधून पळवलेले सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले असून आंतरराज्य चोरट्याला हरियाणामध्ये बेड्या ठोकण्यात आल्या आहेत.
सोलापूर बसस्थानक परिसरात वाढत असलेल्या चोऱ्यांचं प्रमाण लक्षात घेता शहर पोलीस गुन्हे शाखा चोरांच्या मागावर होते. मोठ्या प्रमाणात झालेल्या चोरीच्या घटनेची उकल झाली असून आंतरराज्य चोरट्याच्या हरियाणा येथून मुसक्या आवळण्यात सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आलं आहे. अजय कुमार बजरंगलाल सांसी, वय वर्ष 26, राहणार किरोरी, तालुका हिसार, जिल्हा हिसार, राज्य हरियाणा असं आरोपीचं नाव आहे. चोरीच्या घटनेतील तक्रारदार परमेश्वर नरसप्पा बेडे, वय वर्ष 59, व्यवसाय नोकरी, राहणार डोंबिवली पूर्व, हे नोकरीनिमित्त मुंबईत राहतात. त्यांचं मूळ गाव वडगाव वाडी, तालुका लोहारा आहे. दिनांक 14 मे रोजी काही कामानिमित्त सहकुटुंब गावी आले होते. काम संपवून ते पुन्हा दिनांक 21 रोजी मुंबईकडे जाण्यासाठी सोलापूर बस स्टँडवर आले. त्यांचे सुमारे 4.75 लाखांचे सोन्याचे दागिने पळवण्यात आले होते. या प्रकरणी फौजदार चौडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पथकास आरोपी हा बसस्थानकावर चोरी करणारा सराईत आंतरराज्यीय गुन्हेगार असून त्याच्यावर उत्तर प्रदेश राज्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत अशी माहिती मिळाली. त्यानंतर तपास पथकानं संशयित आरोपी अजयकुमार बजरंगलाल सासी याला किरोरी या गावातून स्थानिक पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेतलं. त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली. ही कामगिरी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक police head constable Fardeen Shaikh तसंच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.